कोल्हापुरात एका अल्पवयीन 12 वर्षाच्या मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी प्रदीप वसंत हेगडे, वय 27, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर याला तिसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश एस. एस. तांबे यांनी सुनावणीत दोषी ठरवून पोक्सो कायद्यानुसार 20 वर्षे सक्त कारावास व 1000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. सरकारी वकील अमित कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार कागल तालुक्यातील एका शाळेत शिकणाऱ्या 12 वर्षीय मुलींची आरोपी एगडे वारंवार छेडछाड काढत होता. याबाबत त्याला शाळेतील शिक्षकांनी समज दिली होती. त्यानंतरही तो जबरदस्तीने तिला दुचाकीवरून उजळाईवाडी येथील लॉजवर नेऊन तसेच तिच्या घरी जाऊनही अत्याचार केला. पीडित मुलीच्या आईने कागल पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक मनीषा नारायणकर यांनी दोषारोपपत्र दाखल केले. नारायणकर यांनी या प्रकरणात अत्यंत कसोशीने तपास केला. त्यांच्या प्रयत्नामुळेच पीडित मुलीस न्याय मिळाला. ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी न्यायालयात 10 साक्षीदारांच्या साक्षी तपासल्या. सदरची घटना ऑक्टोबर व नोव्हेंबर 2016 मध्ये घडली होती.